नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मोहोळची निवडणूक ही झुंडशाही, गुंडशाही आणि दडपशाही विरोधात लढली गेली. यासाठी सर्वच विरोधक एकवटले होते आणि जनतेच्या मनातली खदखद त्यांनी मतांच्या माध्यमातून दाखवत राजू खरेंना मोठ्या मताधिक्यांनी विजय केलं. पण पराभूत माजी आमदार यशवंत माने आजही पाटलांच्या आवाजात डरकाळी फोडून राजू खरेंना चॅलेंज देत आहेत. मोहोळ मतदारसंघ हा पारंपरिक अनगरकरांच्या मागे जाणारा मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. मागील चाळीस ते पन्नास वर्षाचा खानदानी पाटलांचा इतिहास पाहिला तर त्यांनी या मतदारसंघामध्ये झुंडशाहीनेच राजकारण करत जनतेस वेठीस धरले होते. मागील काही वर्षामध्ये हा मतदारसंघ आरक्षित झाला. त्यामुळे या मतदारसंघामध्ये कोणताही स्थानिक नेता मोठा होऊ नये यासाठी माजी आमदार राजन पाटील यांनी प्रत्येक निवडणुकीत उपरा उमेदवार निवडून आणला आणि मोहोळच्या जनतेने निमूटपणे तो स्वीकारला देखील. मात्र याच इंदापूरकर यशवंत मानेंना हाताशी धरून राजन पाटील यांनी अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेले. त्यामुळे मोहोळच्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. यातूनच मोठे जन आंदोलन उभारले. असे अनेक विषय आहेत जे या निवडणुकीत कळीचा मुद्दा ठरले. यातून जनतेला राजन पाटलाची झुंडशाही आणि इंदापूरकरच्या यशवंत मानेंची हुजरेगिरी मोहोळकरांना पसंत पडली नसल्याने इंदापूरच्या तात्याला मोहोळकरांनी डावलले. यामध्ये राजू खरेंचा मोठ्या मताधिक्यांनी विजय झाला. हाच विजय इंदापूरकर यशवंत मानेंना पचनी पडे नाही. नुकतंच त्यांनी राजू खरेंना या मतदारसंघात फिरू देणार नसल्याचं वक्तव्य केलंय. यावरून दिसून येतं की पाटलांच्या सानिध्यातील गुंडगिरीची गुणं तात्यामध्ये देखील उतरले आहेत. यावर नवनिर्वाचित आमदार राजू खरेंनी देखील तिखट प्रतिक्रिया देत कमरेला लंगोटी बांधून तयार असल्याचं सांगितलंय. खरं तर मोहोळच्या जनतेने तात्याचा कात्या केला तरीही अजून डोस देण्याची सवय जात नसल्याने जनतेतून आता संताप व्यक्त होतोय.